नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या आवडीच्या गणपती उत्सवाला हे असे पाहताच डोळ्यांचे पारणे फिटतील इतके सुंदर, सुरेख, मौसूद ukadiche modak योग्य पद्धतीने न चुकता अगदी कुणीही सांगितली नसेल अशा टिप्ससह आज आपण शिकणार आहोत. अकरा मोदकांचं प्रमाण आज मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी एक कप दुधाचा वापर मी इथे केलेला आहे. हे एक कप दूध पॅनमध्ये टाकून व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. दुधाच्या ऐवजी तुम्ही फक्त पाण्याचा किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणी असा देखील वापर करू शकतात. पण फक्त दुधात शिजवलेल्या पिठाच्या मोदकांची चकाकी आणि मौसूदपणा हा काही वेगळाच असतो. दुधाला छान उकळी आली आहे. यात फक्त एक छोटा चमचा तूप टाकून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. दुधाचा वापर केलेला असल्यामुळे मी यात मिठाचा अजिबात वापर केलेला नाही. गॅसची फ्लेम आता अगदी लो करून घ्या. यात आता बरोबर एक कप तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं दूध घ्याल तेवढंच पीठ घ्यायचं आहे, हे प्रमाण लक्षात ठेवा. मी इथे हे इंद्रायणी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. समजा तुमच्याकडे असलेलं तांदळाचं पीठ हे कुठल्या तांदळापासून बनवलं आहे हे तुम्हाला माहीत नसेल तर त्यासाठी देखील एक खास टीप मी पुढे सांगणार आहे. हळूवारपणे हे पीठ दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी कुठलाही जोर लावायची अजिबात गरज नाही, हे सहज मिक्स होतं. आणि गॅसची फ्लेम अगदी मंदच राहू द्या आणि फक्त दोन ते तीन मिनटं झाकून ठेवा. साधारण तीन मिनिटांनंतर गॅस बंद करा आणि हे पीठ झाकलेलं असंच बाजूला ठेवा. पीठ पाच ते सहा मिनटं वाफेल तेवढ्यात सारण तयार करून घ्या. त्यासाठी कढईत अगदी छोटे दोन चमचे तूप घ्या आणि त्यात एक चमचा खसखस टाकून ती व्यवस्थित परतवून घ्या. साधारण अर्ध्या मिनिटात खसखस अगदी व्यवस्थित परतवून होते. आता यात दीड कप ओलं किसलेलं खोबरं टाकून घ्या. एक कप किंवा एक वाटी पिठाच्या मोदकांसाठी दीड कप म्हणजेच दीड वाटी किस हे प्रमाण अगदी योग्य येतं, हे लक्षात ठेवा. गॅसची फ्लेम लो मीडियमच ठेवा आणि साधारण दोन ते अडीच मिनटं हे किस व्यवस्थित परतवून घ्या. आता यात आपल्या आवडीनुसार सुकामेवा घाला. पिस्त्याचे काप, बदामाचे काप, काजूचे काप, तसं हे ऑप्शनल आहे, तुम्ही आवडीनुसार थोडं थोडं घालू शकता. आणि पाऊण कप गूळ घाला. दीड कप खोबऱ्याच्या किससाठी पाऊण कप गुळाचं प्रमाण अगदी योग्य येतं. जर तुम्हाला थोडे गोड मोदक हवे असतील तर तुम्ही थोडा अधिक गूळ घालू शकता. गूळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवा ही देखील टीप इथे लक्षातच ठेवा. आणि फक्त दोन ते अडीच मिनटं परतवून गॅस बंद करून घ्या. गॅस बंद करून घ्या आणि त्यात पाव टीस्पून वेलची पूड मिक्स करा. तसेच अगदी थोडंसं जायफळ देखील तुम्ही किसून टाकू शकतात. त्याने सारणाची चव खूपच खूपच अप्रतिम येते. तुम्ही याचा अनुभव नक्कीच घेऊन बघा. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून सारण बाजूला ठेवा. अगदी झटपट पाच मिनिटात आपलं हे सारण इथे तयार झालेलं आहे. आता एखाद्या स्टीलच्या थाळीत किंवा परातीत थोडंसं तूप टाकून घ्या आणि व्यवस्थित पसरवून घ्या. यात आता शिजवून वाफवत ठेवलेलं पीठ टाकून घ्या. हे पीठ अजूनसुद्धा गरमच आहे आणि हे पीठ गरमच घ्यायचं आहे, थंड अजिबात होऊ द्यायचं नाही. ही देखील खास टीप इथे लक्षात ठेवा. हे पीठ गरम असल्यामुळे आपण हात लावू शकत नाही, त्यामुळे तांब्याचा किंवा अशा पद्धतीने वाटीचा वापर करून पीठ व्यवस्थित प्रेस करून घ्या. पीठ जरा कोमट झाल्यानंतर हाताचा वापर करून त्याला छान मऊसूद असं मळून घ्या. प्रथम एका हाताचा वापर करून अगदी व्यवस्थित गोळा तयार करून घ्या आणि मग दोघं हातांचा वापर करून जरा मशागत करून छान मऊसर असा गोळा तयार करा. पीठ जर अगदी छान मऊसूद आणि व्यवस्थित मळलेलं असलं तर मोदकाची पारी ही मोठी आणि अगदी पातळसर आपण बनवू शकतो. याचे आता बरोबर अकरा गोळे तयार करून घ्या. गोळे तयार करताना अगदी दोघं हाताने व्यवस्थित चोळून अगदी छान त्याला गोल आकार द्या, त्याला अगदी व्यवस्थित चकाकी आली पाहिजे. अशा पद्धतीने छान मऊसूद असे गोळे तयार करून घ्या. आणि मी तुम्हाला एक खास टीप सांगणार होती, ती म्हणजे सपोज ह्याच स्टेजला तुमच्या गोळ्यांना तडे पडत असतील किंवा मळलेलं पीठ नरम वाटत नसेल, मऊ वाटत नसेल तर घाबरू नका, आपले मोदक अजिबात बिघडणार नाहीत. बाजूला अगदी थोडंसं पाणी घ्या आणि त्यात अगदी थोडं तूप घालून खळखळ उकळून घ्या आणि ते गरम पाणी वापरून हे पीठ परत मळा. अगदी छान मऊसूद गोळा तयार होईल. अगदी कुठलेही तांदूळ असतील तरी तुम्ही मोदक सहज बनवू शकतात. अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्या आणि ओल्या कॉटनच्या कापडाने झाकून घ्या. आता यातून एक एक गोळा घेऊन आपल्याला मोदक तयार करायचे आहेत. गोळा छान तळव्यावर घ्या आणि प्रेस करा. आता याची छान वाटीच्या आकाराची पारी तयार करून घ्या. त्यासाठी अंगठे आतल्या बाजूने आणि चारही बोटं बाहेरच्या बाजूने घेऊन छान ती वाटी अशी मस्त प्रेस करत फिरवत राहा. पीठ अगदी योग्य शिजलेलं असलं आणि छान मऊसूद चोळलेलं असलं तर पारी कितीही मोठी तयार होते आणि त्या पिठाला वाक देखील छान येतो. तुम्ही इथे बघू शकतात मी अगदी पातळसर आणि छान वाटीच्या आकाराची पारी तयार करून घेतलेली आहे.
आता या पारीला छान कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळी पाडताना ती प्रथम वर प्रेस करा आणि अगदी पूर्ण व्यवस्थित खालपर्यंत प्रेस करून घ्या, म्हणजे कळी अजिबात मुडणार नाही. आणि तुमच्याकडनं शक्य होतील तेवढ्याच कळ्या अशा पद्धतीने पाडून घ्या. झाल्या की त्यात सारण भरून घ्या. फक्त पहिले एक दोन मोदक करताना तुम्हाला जरा वेळ लागेल आणि नंतर सवय झाली की तुम्ही अगदी पटापट कळ्या पाडून हे मोदक झाले की कढई किंवा स्टीमरमध्ये गरम पाणी करून घ्या. वरून गाळणी ठेवा. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. त्यात केळीचे पानं किंवा तुम्ही कॉटनचा कापड देखील ठेवू शकतात आणि त्यावर पाण्यात डीप करून मोदक ठेवायचा आहे. पाण्यात बुडवून मोदकाला चिपकवा. आता हे मोदक फक्त सात ते आठ मिनिटं मीडियम फ्लेमवर वाफवून घ्या. जास्त वेळ वाफवायची अजिबात गरज नाही. साधारण आठ मिनिटांनंतर गॅस बंद करून मी हे झाकण काढून घेते.